Kalyan Dombivli smart city प्रकल्पाअंतर्गत कल्याण रेल्वे स्टेशन आणि एसटी स्टँड परिसरातील पुनर्विकासाचे काम प्रगतीपथावर आहे. यामुळे वाहतूक सुरळीत राहावी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. आजपासून नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते कल्याण रेल्वे स्थानक आणि एसटी स्टँड दरम्यान सर्व प्रकारची जड वाहने आणि सरकारी तसेच खाजगी बसेस यांना प्रवेश बंद करण्यात आले आहे. हे निर्बंध 3 फेब्रुवारी 2025 पासून लागू होणार आहेत. स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत फ्लायओव्हरचे काम पूर्ण होईपर्यंत हे निर्बंध कायम राहतील. पोलीस, रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड आणि अत्यावश्यक सेवांना सूट दिली जाईल. वाहतूक बदल आणि पर्यायी मार्ग. 1. प्रवेश बंद. नेताजी सुभाषचंद्र बोस चौक मार्गे कल्याण रेल्वे स्थानक आणि एसटी स्टँड. शहाड जकातनाका ते सुभाष चौक मार्गे रेल्वे स्थानक. दुर्गाडी चौक मार्गे कल्याण रेल्वे स्थानक. 2. पर्यायी मार्ग. प्रेम ऑटो ते खडकपाडा ते आधारवाडी ते दुर्गाडी चौक ते गोविंदवाडी बायपास ते पत्रीपूल ते बैलबाजार ते गुरुदेव हॉटेल मार्गे वाहने धावणार आहेत. सरकारी बसेसना गुरुदेव हॉटेल मार्गे कल्याण एसटी आगारापर्यंत प्रवेश दिला जाणार आहे. गुरुदेव हॉटेल ते कल्याण रेल्वे स्थानक हा वन वे मार्ग फक्त सरकारी बसेससाठी खुला राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम येथे स्मार्ट सिटीचं काम चालू आहे. सदरचे काम आता जवळजवळ 80% झालेलं आहे. जे मेन काम आहे, जे स्टेशनवर स्टील गर्डर पिलरवर ठेवायचे आहेत आणि त्यामुळे स्टील गर्डर आणून ठेवलेले आहेत त्यांनी ऑलरेडी. आता ते पिलरवर ठेवले असल्यामुळे आपल्याला तिथं वाहतूक जास्त होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. त्याकरिता आपण मोठ्या बसेस ज्या आहेत, ज्या बसस्टँडवर येतात, त्यांना आपण डायव्हर्शन देऊन बाईच्या पुतळ्याकडनं प्रेम ऑटो, आधारवाडी सर्कल, दुर्गाडी सर्कल, पत्रीपूल, मग इकडे पत्रीपूल मार्गे गुरुदेव हॉटेलमधून एंट्री करतील, बसस्टँडवर जातील, बसस्टँडवरून रिटर्न त्याच मार्गे परत जातील, असा आपण फेरबदल केलेला आहे. त्याच्यासाठी आपण नोटिफिकेशन पण केलेलं आहे. 8-10 दिवस अगोदर आपण बोर्ड पण लावले आहेत मोठे मोठे. तसेच सोशल मीडियावर देखील आपण मेसेज नागरिकांना आवाहन केलेलं आहे, तो मेसेज व्हायरल केलेला आहे. सदरचे काम हे जवळजवळ 1-1.5 महिना चालणार आहे असं त्यांच्याकडनं आम्हाला समजलेलं आहे.
Bureau report, Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.